श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपले चॅनल मोनोटाईज झालेलं आहे आणि यूट्यूबच्या भरपूर साऱ्या सेटिंग्स होत्या, त्या सर्व दादाकडनं कंप्लीट करून घेतलेल्या आणि म्हटलं चला आज नव्याने पुन्हा व्हिडिओला सुरुवात करूया. इथून मागच्या व्हिडिओला तुम्ही जसं मला सपोर्ट केलेला तसा इथून पुढे सुद्धा कराल ही अपेक्षा करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र उत्सव चालू झालेले आहेत आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उपवास पण आहेच, तर म्हटलं चला रोज रोज तीच साबुदाणा खिचडी खाऊन किंवा भगर आमटी खाऊन साबुदाणा वडे खाऊन कंटाळा आलेला असेल तर आज उपवासाचा असा छानसा पदार्थ करूया. अगदी झटपट होणारा आणि भिजवण्याचं किंवा वाटणाचं अजिबात टेन्शन नाही, अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली, दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा एखादा मिनिटभर आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर व्यवस्थित असा बारीक होईल. गरम केल्यामुळे हा साबुदाणा बारीक व्हायला मदत होते, म्हणून मी असा थोडासा गरम करून घेतलेला. अगदी एखादा मिनिटभर गरम करायचा आणि अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची. त्यानंतर एक वाटी इथे स्वच्छ निवडून घेतलेली भगर घेतलेली आहे. दोन चमचे साबुदाणा आणि एक वाटी भगर मिक्सरला बारीक रव्यासारखी बारीक करून घ्यायची. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशी पावडर आपल्याला याची करून घ्यायची आहे. आता पावडर करून रेडी झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेलं, तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता. तूप छान गरम झाल्यानंतर अर्धासा चमचा जिरं टाकून घेते. जिरंही छान फुलल्यानंतर मी इथं चॉप एक मिरची चॉप केलेली होती, हिरवी मिरची, आणि थोडासा ठेचा केलेला होता हिरव्या मिरचीचा. अंदाजे तीन मिरच्या मी इथे वापरलेल्या आहे माझ्या तिखटाच्या अंदाजानुसार, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. तुपावरती छान परतवून घेतलेली आणि त्यानंतर त्यानंतर ज्या वाटीने भगर घेतली होती त्याच वाटीने दोन वाटी मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत मी इथं दोन बटाटे घेतलेले आहे उकडून, ते सोलून घेते. अशा पद्धतीने वेगळा आणि झटपट असा उपवासाचा पदार्थ आहे, तुम्ही करू शकता आणि झटपट होणार आहे, फारसा वेळ लागत नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. भगर आणि साबुदाण्याचं जे पावडर होती आपण मिक्सरला बारीक केलेली ती यात टाकून घेतलेली आणि आपल्याला व्यवस्थित याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहे.
आणि व्यवस्थित एखादा मिनिटभर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी होत नाही व्यवस्थित. आणि जर वाटलं पाणी कमी आहे, कारण की भगरीला एखाद्या वेळेस कमी जास्त पाणी लागू शकतं, तर थोडंसं गरम पाणी आपण वरतून ॲड करू शकतो. पण हे जे आहे बॅटर ना ते अगदी घट्टसर पाहिजे, जास्त सैलसर नको, त्यामुळे पाणी कमीच वापरा आणि घट्टसर असं हे शिजवून द्यायचं. एखाद्या मिनिटानंतर हे छान घट्ट होतं. झाकण ठेवून आपण त्याला एखादा मिनिट परत वाफ घेऊया आणि त्यानंतर आपलं बॅटर इथं रेडी झालेलं आहे. आता एखादा मिनिटभर वाफ घेते आणि थंड होतं त्या तोपर्यंत इथं हे दोन जे बटाटे आहे उकडून घेतलेले ते मी थंड करून घेतलेले आहे आणि आता हे किसून घेते. आता किसल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं हे बॅटरसुद्धा छान शिजलेलं आहे. एखादा मिनिटभर फक्त याची वाफ द्यायची आहे आणि घट्टसर पण तुम्ही बघू शकता भरपूर असं घट्टसर आहे, कोमट झालेलं आहे आता थोडंसं. आता हे ह्या किसलेल्या बटाट्यामध्ये मी टाकून घेते. बटाटा उकडून आणि किसून घेतल्यामुळे आणि तो ह्या भगरच्या आणि साबुदाण्याच्या बॅटरमध्ये मिक्स केल्यामुळे ना याला एकजीवपणा येतो आणि छान व्यवस्थित एकजीव होतं हे. त्यामुळे आपल्याला हे सर्व असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरायचा आहे, जेणेकरून खाताना खूप छान लागतो. थोडासा जाडसरच शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे वापरायचा आहे, त्यामुळे खाताना खूप छान क्रंची असे हे सँडविच आपले लागतात. तुम्ही कटलेटसुद्धा म्हणू शकता किंवा सँडविचसुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला आवडेल तसं आपण इथे शेप देऊ शकतो. तर आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडंसं हे कोमट झाल्यानंतरच आपण हे सर्व मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर पोळपाटाला इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला याची वडी अशी थापून घ्यायची आहे आणि ती पोळपाटाला चिटकणार नाही, यामुळे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हातालासुद्धा थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आणि आपण याची अशी वडी थापून घ्यायची आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त पातळसर पण नाही, अशी एक अर्धा इंचाची अशी उंची आपल्याला ठेवायची आहे आणि इथे ही वडी थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर वाटलं की थोडंसं बॅटर गरम आहे आणि हाताला सोसवत नाही आहे तर तुम्ही ग्लासनी लाटण्याने सुद्धा असं दाबून किंवा लाटून ही वडी करू शकता. तर थोडंसं थंड झालेलं आहे आणि घट्टसर आहे, त्यामुळे पसरत पण नाही आहे. व्यवस्थित छान असं आपल्याला प्रेस करून याची ही थापून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता जाडी पण जास्तीची नाही आहे, अर्धा इंच जाडी मी इथे ठेवलेली आहे. म्हणजे आतनं ना हे छान तळल्या जातात, म्हणजे सॉफ्ट होतात आणि वरनं क्रंची होतात. त्यामुळे हे छान अशी अर्धा इंचाची जाडी ठेवून अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड होऊन द्यायचं, एक पाच एक मिनटं आपल्याला हे असंच थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला आवडतील ना अशा आकारामध्ये तुम्हाला वड्या करायच्या आहेत. तुम्ही बघताना बघू शकता. तुम्हाला जर कोथिंबीर उपवासाला चालत असेल, तुम्ही जर खात असतील तर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा वापरू शकता फोडणीमध्ये किंवा वरतून कोथिंबीर, खोबऱ्याचा किस, ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा तुम्ही असं म्हणजे ओलं खोबरं किसून इथे वापरू शकता किंवा सुकलेल्या म्हणजे खोबरं असतं ना, खोबरं किसूनसुद्धा वरतून असं टाकू शकता किंवा तुम्ही यात फोडणीतसुद्धा तुम्ही खोबरं ओलं किंवा सुकलेलं खोबरंसुद्धा किसून इथे वापरू शकता, ते सुद्धा खायला खूप छान लागतं. तुम्हाला आवडतील अशा पद्धतीने याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. आता आपल्याला सँडविचचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे ना मी इथे अशा पद्धतीने वड्या कापून घेणार आहे. चवीला अप्रतिम लागतात, खूप छान लागतात आणि कमी तेलामध्ये आपल्या ह्या वड्या तळून होतात. जास्त तेलसुद्धा पित नाही आणि खाताना जास्त तेलकटसुद्धा लागत नाही. अशा पद्धतीने ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. कोणत्याही उपवासाला तुम्ही अशा पद्धतीने अगदी झटपट अशा ह्या वड्या करून खाऊ शकतात किंवा अचानक पाहुणे आले, उपवास असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अजिबात पोळपाटाला सुद्धा चिटकलेले नाही आहे. अगदी हल अलगद अशा हे वड्या आपल्या निघत आहे आणि चिटकतसुद्धा नाही आहे, कारण की हे बॅटर थंड झाल्यानंतर खूप छान होतं, जास्त चिकट होत नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतरच छान असं व्यवस्थित याच्या वड्या पडल्या जातात. तुम्हाला लागतील त्या शेपमध्ये तुम्ही याच्या वड्या पडू करू शकतात आणि तळू शकतात. तसंच मधनं मी असं एक काप दिलेला आणि सँडविचचा आकार इथे करून घेतलेला. खूप छान, खरंच दिसायला अशासुद्धा ह्या वड्या खूप छान दिसत आहे आणि अशासुद्धा कच्च्या खाता येतील, अशासुद्धा चवीला खूप छान लागतात. तर वड्या कापून घेईपर्यंत ना मी इथे तेलसुद्धा गॅसवरती गरम करायला ठेवलेलं, व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घेतलेलं तेल. आणि सुरुवातीला ना थोडंसं हे चिटकतात, त्यामुळे थोडंसं वरतून कुरकुरीत होईपर्यंत ना आपल्याला हे पलटून द्यायचं नाही आहे, कारण की हे चिकटतात त्यामुळे. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे आहे. मस्त छान तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे काढून घेते आणि दुसरीसुद्धा बॅच मी अशाच पद्धतीने तळून घेते. चार ते पाच जण एक वाटी भगरमध्ये आणि दोन चमचे साबुदाण्यामध्ये आरामशीर आपलं उपवासाचा फराळ करू शकतील असा हा पदार्थ होतो. आता मला जेवढे लागतील तेवढे मी इथे तळून घेते. मस्त छान रंगसुद्धा आलेला आहे. आता उरलेले जे आहेत ना ते असे आपण टिफिनमध्ये भरून आणि फ्रीजमध्ये ठेवू शकतो. लागेल तेव्हा आपण काढून आणि तळून खाऊ शकतो. चार ते पाच दिवस हे फ्रीजमध्ये आरामात राहू शकतात. जेव्हा लागेल तेव्हा तळून आपण हे खाऊ शकतो. त्याचबरोबर हे शि तळलेले जे सँडविच आहे ना ते तुम्ही बघू शकता, दिसायला एक नंबर दिसत आहे. पाहताच तोंडाला पाणी येईल असे हे सँडविच आहे. चवीला सुद्धा एक नंबर आहे, नक्की ट्राय करा.
तर इथे ना आपले उपवासाचे कटलेट तयार झालेले आहे. म्हणतात ना की पदार्थ जेवढा खायला छान पाहिजे तेवढा दिसायला सुद्धा छान पाहिजे, त्याचप्रमाणे आपले कटलेट खूप छान झालेले आहे. चवीला तर एक नंबर आहे, त्याचबरोबर दिसायला सुद्धा आपले कटलेट खूप छान दिसत आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका.